कोकणातील काँग्रेस नेते सहदेव बेटकरांनी ठाकरे गटात प्रवेश केलाय. या पक्षप्रवेशादरम्यान खासदार संजय राऊतांची तुफान टोलेबाजी पाहायला मिळाली आहे. उद्धव ठाकरे हे श्रीकृष्ण आहेत, ते कोकणात पाय ठेवताच गद्दार उरणार नाहीत, असा घणाघात संजय राऊतांनी केलाय. दरम्यान लवकरच उद्धव ठाकरे कोकणाचा दौरा करणार आहेत. कोकणात एक पाऊल टाकणार नाही तर कोकण पुन्हा पादाक्रांत करणार विरोधकांना, असा इशारा उद्धव ठाकरेंनी केलाय. भारताचा माजी क्रिकेटपटू केदार जाधव क्रिकेटनंतर आता राजकारणाचं मैदान गाजवणार आहे. केदार जाधवनं भाजपमध्ये पक्षप्रवेश केलाय. भाजप प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे, कार्यकारी रवींद्र चव्हाण यांच्या उपस्थितीत हा पक्षप्रवेश झाला. सामाजिक कार्यकर्त्या अंजली दमानिया यांनी महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळेंची भेट घेतली आहे. पोपट घनवट कुटुंबावर जमीन बळकवल्याचा आरोप दमानिया यांनी केलाय. घनवट यांच्या कुटुंबातील लोकांकडे किती जमीन आहे या प्रकरणी SIT स्थापन केल्यानंतर अनेक गोष्टी बाहेर येतील असं दमानिया यांनी म्हटलंय. चंद्रशेखर बावनकुळेंनी उद्धव ठाकरेंना पुन्हा डिवचलंय. हिंदू हृदय सम्राट बाळासाहेबांचे विचार ठाकरेंनी सोडल्याचा पुनरुच्चार बावनकुळेंकडून करण्यात आला. मनपा निवडणुकीसाठी त्यांनी वक्फ बोर्ड बिलाला विरोध केला, याची आठवण करत बावनकुळेंनी ठाकरेंवर निशाणा साधला. रायगड जिल्ह्यातील विकास कामांसंदर्भातील बैठकीला मंत्री भरत गोगावलेंनी दांडी मारली आहे. विविध विकास कामांसाठी आणि रखडलेल्या प्रकल्पांसंदर्भात उपमुख्यमंत्री अजित पवारांच्या अध्यक्षतेखाली बैठक झाली. या बैठकीला आदिती तटकरे आणि सुनील तटकरे उपस्थित होते. मात्र या बैठकीला मंत्री भरत गोगावले अनुपस्थित राहिले. खासदार सुप्रिया सुळेंनी सरकारवर हल्लाबोल केलाय. निवडणुकीच्या वेळी आम्ही सांगत होतो हे होणार नाही, पण त्यावेळी कोणाला आमच्यावर विश्वास बसला नाही, असा घणाघात सुळेंनी केला. लाडकी बहीण योजना, पीक विमा, शेतकऱ्यांना वेळेवर खत मिळत नाही, सिलेंडरचे दर 50 रुपयांनी वाढले आहेत, यावरून सुळेंनी सरकारची चांगलीच खरडपट्टी काढली आहे. खासदार संजय राऊत यांनी उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्यावर जोरदार टीका केली आहे. एकनाथ शिंदेंच्या पक्षाचे ठाण्यात अस्तित्व नाही आणि त्यांनी ठाण्याची विधानसभा जागा भाजपच्या मदतीने जिंकली आहे, अशा गंभीर शब्दात शिंदे यांच्या पक्षावर संजय राऊतांनी निशाणा साधलाय. घरकुल योजनेसंदर्भात राज्य सरकारने मोठी घोषणा केली आहे. प्रत्येक घरकुलांसाठी शासनाकडून 5 ब्रास वाळू मोफत देणार असल्याची माहिती महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळेंनी दिली आहे.
राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षानं स्वयंपाकाच्या गॅसच्या दरवाढीवरून केंद्र सरकारवर सडकून टीका केली आहे. या प्रकरणी त्यांनी गॅस दरवाढीवरील मोदी सरकारचं एक कथित खुलं पत्र सोशल मीडियावर शेअर करत भाव बढ़ेंगे तो ही हम बचेंगे असं म्हटलंय. गुणरत्न सदावर्ते म्हणजे बेगानी शादी में अब्दुल्ला दिवाना असा टोला एकनाथ शिंदेंनी गुणरत्न सदावर्तेंना लगावलाय. ते काय म्हणतील त्याला काय, तो विद्वान माणूस आहे, त्यांच्याविषयी बोलणं माझ्यासारख्या छोट्या माणसाचं काम नाही असं देखील खडसे म्हणालेत. खडसेंनी महाजनांची माफी मागावी असं वक्तव्य सदावर्तेंनी केलं होतं. विलासराव जगतापांना आमदार गोपीचंद पडळकरांनी त्याच व्यासपीठावर प्रत्युत्तर दिले. नारायण राणे, अर्णव गोस्वामी, केतकी चितळेंच्या अटकेचा मुद्दा उपस्थित करत त्यावेळी अभिव्यक्ती स्वातंत्र्य कुठे गेलं होतं असा सवाल पडळकरांनी विचारलाय. एका बाजूनेच अभिव्यक्ती स्वातंत्र्य नसलं पाहिजे असा टोला त्यांनी जगतापांना लगावलाय. बाबासाहेब जर अजून जास्त वेळ जगले असते तर ते पंतप्रधान झाले असते असं मोठं विधान केंद्रीय राज्यमंत्री रामदास आठवले यांनी केलंय. वक्फ विधेयक, मुस्लिम समाज, औरंगजेबाची कबर यामध्ये या देशामध्ये सध्या गाजत असलेल्या सर्व मुद्द्यांवर प्रतिक्रिया देत असताना आठवले यांनी बाबासाहेब आंबेडकरांबाबत हे मोठं विधान केलंय. सांगलीत पत्रकार संघाच्या सोहळ्यात जतचे माजी आमदार विलासराव जगताप यांनी अभिव्यक्ती स्वातंत्र्याच्या मुद्द्यावरून भाजपला टोला लगावलाय. सध्या राज्यात आणि देशात अभिव्यक्ती स्वातंत्र्याची गळचेपी होत असल्याचं परखड मत व्यक्त करत त्यांनी भाजपावर निशाणा साधला. यावेळी गोपीचंद पडळकर देखील उपस्थित होते. गोखले पुलावरून शिंदे गटाचे आमदार मुरजी पटेल यांनी आक्रमक भूमिका घेतली आहे. गोखले पूल 15 मे पर्यंत पूर्ण करा, अन्यथा शिवसेना स्टाईल आंदोलन करू असा इशारा आमदार मुरजी पटेल यांनी दिलाय. खासदार सुनील तटकरे आरोग्य यंत्रणेवर चांगलेच संतापलेत. श्रीवर्धन आणि म्हसळा तालुक्यात एकाच आठवड्यात 2 रुग्ण आरोग्य यंत्रणेच्या बेजबाबदारपणामुळे दगावलेत. या संदर्भात बेजबाबदार आरोग्य अधिकाऱ्यांवर सदोष मनुष्यवधाचा गुन्हा दाखल करा अशा सूचना राज्य सरकारला केली आहे. कर्नाटक सरकारच्या अलमट्टी धरण उंचीवाढीविरोधात सांगलीतील लोकप्रतिनिधींनी रणशिंग फुंकलंय. सांगली, कोल्हापूर आणि सातारा जिल्हे बंद ठेवून निषेध करण्याचा निर्णय घेण्यात आलाय. खासदार विशाल पाटील, राष्ट्रवादी शरद पवार गटाचे आमदार अरुण लाड, आमदार रोहित पाटील यांच्या प्रमुख उपस्थितीत हा निर्णय घेण्यात आला. खासदार श्रीकांत लोकसभा मतदारसंघाचा आढावा घेणार आहेत. तर 10 आणि 11 एप्रिल रोजी ते दक्षिण मध्य मुंबई आणि उत्तर मध्य या 2 लोकसभा मतदारसंघांचा आढावा दौरा करणार आहेत.
सरकारी सेवांसाठी ऑनलाईन अर्ज करण्याची सुविधा असलेले आपले सरकार पोर्टलचे कामकाज 5 दिवस बंद राहणार आहे. 10 ते 14 एप्रिल असे 5 दिवस सेवा बंद राहील. नियमित देखभाल, तांत्रिक अद्यतनासाठी हा निर्णय घेतलाय. नागरिकांना सरकारी सेवा सोप्या, पारदर्शक पद्धतीने उपलब्ध करून देणे हा पोर्टल मागचा उद्देश आहे. नागपूर हिंसाचार प्रकरणातील आरोपी फहीम खान याला 2 दिवसांची पोलीस कोठडी सुनावण्यात आली आहे. सायबर पोलिसांनी फहीमचा ताबा घेतला असून समाज माध्यमातील पोस्ट संदर्भात ते फहीमची चौकशी करतील. फहीमच्या जामीन अर्जावर पुढील सुनावणी 17 एप्रिल रोजी होणार आहे. सोमनाथ सूर्यवंशी मृत्यू प्रकरणी मुंबई हायकोर्टाच्या औरंगाबाद खंडपीठानं राज्य सरकारला नोटीस बजावली आहे. वंचितचे नेते प्रकाश आंबेडकर युक्तिवाद त्यांनी केला. यावेळी हायकोर्टाच्या अधिपत्याखाली समिती नेमण्याची मागणी प्रकाश आंबेडकरांनी केली. पुढील सुनावणी 27 एप्रिल रोजी होणार आहे. कॉमेडियन कुणाल कामरा प्रकरणी आमदार मुरजी पटेल यांना खार पोलिसांनी समन्स पाठवलंय. मुरजी पटेल यांना चौकशीसाठी हजर राहण्याचे खार पोलिसांनी आदेश दिलेत. तर कुणाल कामराला आम्ही जबाब विचारू अशा कितीही नोटीस आल्या तरी घाबरत नाही असं मुरजी पटेल यांनी म्हटलंय. दिशा सालियन प्रकरणी आदित्य ठाकरेंवर आरोप करणारे वकील निलेश ओझा यांच्या विरोधात सुमोटो याचिका दाखल करण्यात आली आहे. निलेश ओझा यांनी केलेले आरोप निंदनीय आणि अवमानकारक असल्याचं मुंबई उच्च न्यायालयाने म्हटलंय. या प्रकरणाची पुढील सुनावणी 29 एप्रिलला होणार आहे. पुण्यात सिम्बॉयसिस कॉलेजच्या नावाने अनेक विद्यार्थ्यांना लाखोंचा गंडा घालण्यात आलाय. कागदपत्रांसह 5 लाख आणि नंतर 15 लाख भरल्यानंतर मॅनेजमेंट कोट्यातून सिम्बॉयसिसमध्ये प्रवेश मिळेल अशी जाहिरात करून विद्यार्थ्यांची लूट करण्यात आली आहे. दरम्यान 3 जणांवर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आलाय. माहेरी आलेल्या आईने जुळ्या बाळांना पाण्याच्या टाकीत टाकून स्वतः आत्महत्येचा प्रयत्न केलाय. या दोन्ही जुळ्या बाळांचा मृत्यू झालाय तर आईचा जीव वाचलाय. ही घटना पुणे जिल्ह्यातील हवेली येथे दत्तनगर परिसरात घडली आहे. प्रतिभा हेमंतकुमार मोहिते असं आत्महत्या करणाऱ्या आईचं नाव आहे. साम टीव्हीच्या बातमीनंतर पुणे महापालिका जागी झाली आहे. महानगरपालिकेने दीनानाथ मंगेशकर हॉस्पिटलला मिळकत कर वसुलीसाठी नोटीस पाठवली आहे. दीनानाथ मंगेशकर रुग्णालयाने 27 कोटी रुपयांचा मिळकत कर थकवल्याची बातमी सर्वप्रथम सामने दाखवली होती. पुण्यातील दीनानाथ रुग्णालयातील गर्भवती मृत्यू प्रकरणाचा अहवाल मंत्रिमंडळाच्या बैठकीत सादर करण्यात आलाय. उच्चस्तरीय समितीचा अहवाल सादर करण्यात आल्याची माहिती सूत्रांनी दिली आहे. या अहवालावर सरकार काय कारवाई करणार आहे याकडेच आता लक्ष लागलंय.